Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पितृपक्षामध्ये पडलेल्या स्वप्नांचा अर्थ काय असतो याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पितृपक्षात पडलेल्या स्वप्नांचा अर्थ. पितृपक्षाच्या काळात जर तुम्ही स्वप्नात तुमच्या पूर्वजांना काही विशिष्ट स्थितीत पाहत असाल तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. ही स्वप्ने तुमचा भविष्यातील सुख, समृद्धी आणि विकास दर्शवतात आणि स्वप्ने तुमच्या अनेक समस्या दूर होण्याचेही द्योतक आहेत. पितृपक्षात पडलेल्या स्वप्नांचे अर्थ समजून घेऊया. पितृपक्षामध्ये एखाद्या व्यक्तीला नदी, तलाव, समुद्र इत्यादी पाण्याशी संबंधित स्वप्न पडले तर ते खूप शुभ मानले जाते. म्हणजे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि त्यांचा आत्मा तृप्त आहे. हे स्वप्न सांगते की आता तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. पितृपक्षाच्या काळात स्वप्नात पांढऱ्या कपड्यात पूर्वज दिसले तर हे तेही खूप शुभ स्वप्न मानले जाते. हे स्वप्न पितरांच्या समाधानाचे आणि आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. हे स्वप्न तुमच्या कौटुंबिक जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणते. पांढरा रंग शांती आणि मुक्तीचे प्रतीक आहे. म्हणून स्वप्नात आपल्या पूर्वजांना पांढऱ्या कपड्यात पाहणे हे देखील दर्शवते की आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळाली आहे. पितृपक्षात फुलं किंवा फळांचे स्वप्न दिसले तर समजून घ्या की तुमचे पूर्वज तुमच्या कृतीने प्रसन्न आहेत. आगामी काळात तुम्हाला चांगले परिणाम दिसतील. कुटुंबाच्या इच्छा पूर्ण होतील आणि जीवन सुरळीतपणे प्रगती करेल असा याचा अर्थ होतो. तुमचे पूर्वज तुम्हाला मिठाई खाऊ घालत आहेत असे स्वप्नात दिसत असेल तर हे स्वप्न देखील खूपच शुभ मानले जाते. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार आहे असा याचा अर्थ होतो. तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन नवीन दिशेने जाईल. तुम्हाला संपत्ती आणि सन्मान मिळेल. जर स्वप्नात पूर्वज हसताना आणि आनंदी दिसत दिसत असतील तर हे स्वप्न देखील खूपच शुभ मानले जाते. पितृपक्षात दिसणारे हे स्वप्नही तुमच्या प्रगतीचे सूचक आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जीवनात जो काही मार्ग स्वीकारत आहात तो योग्य आहे आणि तुमचे पूर्वज देखील तुमच्या कृतीवर आनंदी आहेत. या स्वप्नांना शुभ मानले तर अशी स्वप्ने पाहणे म्हणजे पितृदोष नाही. तुमचे पूर्वज तुमच्यावर आनंदी आहेत आणि तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत करत राहतील.